नमस्कार, मी Manoj Birari, I N D T V न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण अक्कलकुवा येथे आलेलो आहोत आणि या ठिकाणी अ, या अक्कलकुवा अक्राणी मतदारसंघाचे आमदार, लोकप्रिय आमदार आमशादादा पाडवी यांच्या वाढदिवसानिमित्त एकोणावीस तारीख ते बावीस तारखेपर्यंत एक क्रीडा महोत्सव या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. क्रीडा महोत्सवाबरोबर कला महोत्सव या ठिकाणी होणार आहे. आपल्यासोबत ललित जाट आहेत, आपण विचारूया त्यांना. दादा, काय सांगाल, क- कसं आयोजन या अ, खेळांचं करण्यात आलंय वाढदिवसानिमित्त?
अ, या ठिकाणी दरवर्षी सन्मान्य आमदार आमशादादा पाडवी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने विविध क्रीडा स्पर्धा आणि विविध उपक्रम, सामाजिक उपक्रमांचं आयोजन अ, आयोजन समितीच्या वतीने करण्यात येतं. सांघिक प्रयत्न ते असतात, सामूहिकपणे सगळ्या जणांचा त्याच्यात सहभाग असतो. आणि त्याच्यात यावर्षी देखील काल एकोणावीस तारखेला एकोणावीस तारीख ते बावीस तारखेपर्यंत हे सगळे स्पर्धा आणि आयोजन करण्यात आलेले आहे. एकोणावीस तारखेला मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात आलेली होती. त्या मॅरेथॉन स्पर्धेत पाचशे विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता आणि एक ते तीन विविध गटामधल्या एक ते तीन विजेत्यांना नंबर क्रमांकाने विजेत्या ठरलेल्या स्पर्धकांना आम्ही बक्षिसाची रक्कम आणि ज्या काही ट्रॉफी प्रमाणपत्र दिलेत. त्यानंतर सामान्य ज्ञान स्पर्धेचं देखील आयोजन करण्यात आलेलं होतं. त्याच्यातही सुमारे पाचशे विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला आणि प्रचंड चांगला प्रतिसाद प्रत्येक स्पर्धेला, प्रत्येक उपक्रमाला आम्हाला मिळत आहे. आज मॅरेथॉन स्पर्धा, आपलं खो खो आणि कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. खुले गट असतील, एकोणावीस वर्षाखालील गट असतील, सतरा वर्षाखालील गट असतील, सर्व गटांमध्ये मिळून बेचाळीस बेचाळीस संघ मुली आणि मुलांचे मिळून खो खो आणि कबड्डी या दोन्ही खेळांसाठी आम्हाला आम्हाला या ठिकाणी स्पर्धक म्हणून मिळालेले आहेत. त्यांनी सहभाग नोंदवलेला आहे. ते सामने आज सुरू आहे. पावसाचा व्यत्यय असला तरी प्रचंड मोठ्या संख्येने दर्शक या सामन्यांचा आनंद घेताना आपण बघता आहोत. अनेक मान्यवरांनी देखील या ठिकाणी हजेरी लावलेली आहे. मान्यवरांमध्ये सुहासदादा नटावदकर या ठिकाणी बसलेले आहेत. काल पोलीस निरीक्षक मावळते पोलीस निरीक्षक अक्कलकुव्याचे ते हजर होते, तहसीलदार घुमरे साहेब हजर होते. आज सकाळी विजयसिंग दादा पराडके, गणेश दादा पराडके आणि राम भैया रघुवंशी हे देखील उपस्थित होते. उद्या एक अकराशे विद्यार्थ्यांचं मी स्वतः ललित कुमार जाट माझ्या वतीने आमच्या दादांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने रक्तगट तपासणी शिबिराचे आयोजन केलेलं आहे आणि अकराशे शालेय विद्यार्थ्यांच्या विविध जिल्हा परिषदेच्या शाळेंमध्ये, खाजगी शाळेंमध्ये जाऊन आम्ही त्यांच्या रक्तगट तपासणी करून चांगल्या दर्जाचा एक रक्तगटाचा कार्ड देखील त्यांना आम्ही देणार आहोत, जेणेकरून भविष्यात कोणाला रक्ताची आवश्यकता भासली तर गट तपासायची आवश्यकता नाही किंवा त्यांना कोणाला रक्तदान करायचं असेल तर गट तपासायची आवश्यकता नाही. हा याचा याच्या मागचा मूळ हेतू आहे. आणि बावीस तारखेला मुख्य वाढदिवसाचा जो दिवस आहे, पोळ्याच्या दिवशी त्यांचा वाढदिवस असतो आमदार साहेबांचा. पोळ्याच्या दिवशी अभिष्ट चिंतन सोहळा दिवसभर चालणार. दहा वाजेपासून त्यांचं अभिष्ट चिंतन करण्यासाठी मित्रमंडळी आणि सगळे जिल्ह्यातले त्यांचे चाहते येणार. परंतु त्याच्या अगोदर ग्रामीण रुग्णालय अक्कलकुवा या ठिकाणी आम्ही फळ वाटपचा कार्यक्रम एक घेतलेला आहे, हाती दरवर्षी करतो. आणि बालिका आश्रम आहे सोरापाड्याला, अनाथ मुली त्या ठिकाणी शिक्षण घेतात, त्या मुलींना शालेय शिक्षण वाटप करण्याचे काम सुद्धा या आयोजन समितीच्या वतीने करण्यात येणार आहे. त्याचबरोबर रक्तदान शिबिर, मोठ्या प्रमाणावर रक्तदान सगळे रक्तदाते या वाढदिवसाच्या दिवशी निमित्ताने दा, दादांच्या करत असतात. या वर्षी देखील मोठ्या प्रमाणावर रक्तदान होईल अशा प्रकारचं नियोजन आहे. अनेक नावं नोंदवली गेलेली आहेत आणि संध्याकाळी सहा वाजता आमच्या जिल्ह्याचे नेते, संपर्क प्रमुख जिल्ह्याचे सन्माननीय चंद्रकांत भैया रघुवंशी यांच्या हस्ते नृत्य स्पर्धेचे उद्घाटन होणार आहे. आणि नृत्य स्पर्धेत देखील सोलो आणि व्यक्तिगत आपलं ग्रुप डान्स असे दोन्ही प्रकारचे नृत्य स्पर्धा बावीस तारखेला संध्याकाळी सहा वाजेपासून सुरू होणार आहे. प्रचंड प्रतिसाद तालुक्यातील जनतेच्या, क्रीडा रसिकांच्या आणि कला रसिकांच्या आम्हाला या ठिकाणी मिळत आहे. आणि आमदार साहेबांच्या वाढदिवसाचे निमित्त साजून साधून त्यांचे आम्ही सर्व सहकारी अनेक आहेत, त्यांचे नाव सगळ्यांचे घेणं काही या ठिकाणी तेवढा वेळ नाही, परंतु अनेकांनी जे कायमचे सोबतचे सहकारी त्यांनी एकत्र येऊन हे सगळं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आणि प्रचंड प्रतिसाद जनतेच्या, सामान्य क्रीडा रसिकांच्या आणि कला रसिकांच्या आम्हाला मिळत आहे.
निश्चितच आमशादादा यांनी सुरुवातीपासूनच येथील खेळाडूंसाठी, कलेसाठी आणि समाजसेवेसाठी आपलं जीवन समर्पित केलेलं आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून या ठिकाणी कला महोत्सव, क्रीडा महोत्सव आणि सर्व समाजातील सर्व लोकांना या ठिकाणी वाव मिळत आहे आणि याचा आनंद या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आपण पाहत आहोत. मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी खेळाडू आहेत, काही कला रसिक आहेत, कला कला क्षेत्रातील जे काही कलाकार आहेत ते घेत आहेत.
वाढदिवस नुसता फुल आणि गुच्छ देऊन साजरा न करता खेळाडूंमध्ये जाऊन किंवा खेळाडूंना खेळाडूंना प्रोत्साहन देऊन त्यांच्या कला आणि खेळ खेळ क्षेत्राला प्रोत्साहन देण्यासाठी खास करून या क्रीडा महोत्सवांचं आयोजन आमदार आमशादादा पाडवी यांच्या समर्थकांकडून करण्यात आलेलं आहे.